जर एखादी स्त्री खऱ्या प्रेमात पडली तर ती पुरुषाची परिस्थिती कशीही असो त्याला साथ देते. दोन्ही बाजूने समान ओढ असेल तरच नात्याची गाठ ही घट्ट बसत असते. दोघांकडून नातं जपण्यासाठी दिलेलं प्रेम, विश्वास, एकमेकांचा आदर आणि काळजी नातं शेवटपर्यंत घट्ट जोडून ठेवत असतं. जातो म्हणताना दिलेल्या मिठीत अख्खी भेट सामावलेली असते, तू आणि मी. एखादी रात्र एवढी मोठी असावी तू सोबत असताना. मोठ्या मोठ्या शब्दांनी नातं टिकत नाही. छोट्या छोट्या भावना समजून घेतल्यावर ते जास्त घट्ट होत असतं. आयुष्यात ती व्यक्ती सापडायला भाग्य लागतं जी तुम्हाला हसायचं नसतं तेव्हा पण हसवण्याचा प्रयत्न करत असते. फूल व्हायला कळी व्हावं लागतं आणि प्रेम करायला जन्माला यावं लागतं. वेड लागले आहे तुझ्या भेटीचे, तुझ्या स्पर्शाने दरवळणाऱ्या सांजेचे. आसुसलेलं एकटं मन फक्त उराशी, हल्ली खूप दूर तू आणि आठवण तरंगते डोळ्याशी. प्रत्येक क्षण आठवतो तुझ्या सोबतीतला, प्रत्येक क्षण असा की लाजवेल तो सुखाला. जिथं तू असेल तिथंच मी असेल. तूच माझ्या जीवनाची सुरुवात आणि तूच माझ्या जीवनाचा शेवट असेल. आयुष्यात एक कळलं, एकतर्फी प्रेमच श्रेष्ठ असतं, कारण त्यात काही गमावण्याची भीतीच नसते. आपली काळजी करणारी, आपल्याला समजून घेणारी आपली काळजी करणारी, आपल्याला समजून घेणारी व्यक्ती भेटायला नशीबच लागतं, नाहीतर प्रेम करणारे ढिगानं पडलेत. आठवणींच्या वादळात एक क्षण माझा असू दे, फुलांच्या या गुच्छात एक फूल माझं असू दे. काढशील जेव्हा आठवण आपल्यांची, त्या आपल्यात एक नाव माझं पण असू दे. जगावं असं की मरणं अवघड होईल, हसावं असं की रडणं अवघड होईल. कुणाशीही प्रेम करणं सोपं आहे, पण प्रेम टिकवावं असं की तोडणं अवघड होईल. आज डोळ्यांना रडावंसं वाटतंय, आठवणीत तुझ्या रमावंसं वाटतंय. इतकं प्रेम केलंस तू माझ्यावर की आयुष्यभर तुलाच पाहावंसं वाटतंय. कधी इतकं प्रेम झालं काही कळलंच नाही, कधी इतकं वेड लावलं काही कळलंच नाही. पहिल्यांदा कधी आवडलीस हे खरंच आठवत नाही, पण आठवण काढल्याशिवाय आता खरंच राहवतही नाही. कुणीतरी आपल्यासाठी झुरत असतं, वाट पाहायला लावणं तेव्हा बरं नसतं. कुणीतरी आपल्यासाठी झुरत असतं, वाट पाहायला लावणं तेव्हा बरं नसतं. वाट पाहणाऱ्याला जरी वेळेचं बंधन नसतं, गेलेल्या प्रत्येक क्षणाला नक्कीच मोल असतं. मला तुझं हसणं हवंय, मला तुझं रुसणं हवंय, तू जवळ नसतानाही मला तुझं असणं हवंय.